वचनपूर्ती काय असते ती सांबरे साहेबांनी तेवीस तारखेपासून दाखवायला सुरुवात केलेली आहे. का जर मी माझ्या समाजाला, माझ्या जनतेला जर वचन दिलेलं आहे वचननाम्यामध्ये, मग निवडून येवो का न येवो, पण ज्या लोकांनी मला मत दिलेलं आहे तर त्या सॉरी दादा, कारण मी जिजाऊ संस्थेमध्ये भिवंडी लोकसभा प्रमुख काम बघते किंवा ठाणे जिल्हा प्रमुख हे संस्थेमध्ये काम बघते. कंस्ट्रक्शनचं काय ते मला माहिती नाही, तुम्ही कंस्ट्रक्शनला विचारू शकता. कारण प्रत्येकाचा आपला म्हणजे जरी जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि संस्था एकाच माणसाची असली तरी ते सांभाळणारी लोक वेगळी वेगळी आहेत, तर तुम्ही तिथे विचारू शकता.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मोनिका पानवेंच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुक्यात जिजाऊ मोफत क्लिनिक सुरू. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र तसेच श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय झडपोली यांच्या वतीने भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका मोहन पानवे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शुक्रवारी शहापूर तालुक्यातील वासिंद, आसनगाव, खर्डी व किन्हवली या ठिकाणी मोफत जिजाऊ आरोग्य क्लिनिक सुरू करण्यात आले असून यांचे उद्घाटन मोनिका पानवे यांच्या हस्ते करण्यात आले. अशी माहिती जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र या संघटनेचे शहापूर तालुका अध्यक्ष हरेश पष्टे यांनी दिली. मोफत जिजाऊ आरोग्य क्लिनिक वासिंद, गाळा नंबर एक व दोन, बालाजी निवास, मारुती मंदिरासमोर, जुना आग्रा रोड, वासिंद पश्चिम या ठिकाणी शुक्रवारी सकाळी दहा वाजता मोनिका पानवे यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरू करण्यात आले. या प्रसंगी वासिंद ग्रामपंचायत सदस्य विलास उर्फ बाळू जगे, संदीप पाटील, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष अनंत शेलार, माजी उपसरपंच राजेंद्र विठ्ठल भेरे, उद्योजक दत्ता ठाकरे, मनोहर सासे, रवींद्र चंदे, प्राचार्य प्रशांत जाधव, चिंतामणी फाउंडेशन खातिवली या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चिंतामण जाधव, जयराम चंदे, खातोली ग्रामविकास मंचचे अनिल महाजन आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक अमर राऊत यांनी केले तर आभार प्रदर्शन विद्याविकास मंडळाचे सदस्य खंडू कंटे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमोल गोरले, निलेश अवघडे, अनुप कंटे, सुदर्शन पाटील, रमेश झलपे, सौरभ पाटील, महिला कार्यकर्त्या आदींनी विशेष मेहनत घेतली.
जय जिजाऊ. आजच्या जिजाऊ मोफत क्लिनिकच्या आरोग्य क्लिनिकच्या उद्घाटनाच्या आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी खऱ्या अर्थानं जिजाऊची विचारधारा जनमानसात आणि श तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावी यासाठी गेल्या आठ ते दहा वर्षांपासून अक्षरशः रान पेटवलं. येणाऱ्या काळात दिल्लीच्या दरबारात जरी आमचा आवाज घुमला नसला तरी ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्वोच्च भवनात येणाऱ्या काळात ज्यांचा आवाज घुमावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. अशा आदरणीय मोनिकाताई पानवे.
मॅडम यांचं इथे आगमन झालं, मी त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा स्वागत करतो. अधिक वेळ बोलणार नाही, परंतु गेली पंधरा वर्ष शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण या विविध प्रकारच्या विषयावर जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेनं काम केलं. समाजातल्या या विविध भागांवर काम करत असताना ज्या वेळेला राजकारणातल्या चिखलाला देखील साफ करण्याची वेळ आली, त्यावेळेला भविष्यातल्या येणाऱ्या कोणत्याही परिणामांचा विचार न करता जिजाऊ स्वेच्छेनं आणि तितक्या पूर्ण ताकदीनिशी सर्वसामान्यांच्या बळावर राजकारणात देखील उतरले. पण एक गोष्ट तुम्हाला आम्हाला लक्षात ठेवावी लागेल, जिजाऊ नावाची संघटना आणि जिजाऊ नावाची संस्था कुणा राजकारणाच्या दावणीला कधी बांधली नव्हती आणि कुणा राजकारणातील मिळणाऱ्या मतांची तिने कधी वशिला ठेवला नव्हता. जिजाऊ राजकारणासाठी कधी समाजसेवा केलीच नाही आणि जिजाऊनं राजकारणासाठी कधी कुणाचे तळवे चाटलेच नाही. जिजाऊचा मानवता किंवा समाजसेवा हे जिजाऊचं पहिलं कर्म आहे आणि रुग्णांची सेवा हा जिजाऊचा मानलेला सगळ्यात मोठा धर्म आहे. आणि आज त्याच धर्माला जागृत करण्याचं काम या जिजाऊच्या मोफत आरोग्य क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही करतोय. फक्त एकच गोष्ट ताई, आज डॉक्टरच्या फील्डमध्ये काही गैरसमज येत असतील, त्यामुळं त्या सगळ्या बंधूंना सांगतो, हा कुणाचा व्यवसायावर घाळा घालण्याचा प्रयत्न नाही आहे, तर जी सर्वसामान्य माणसं स्वतःच्या उपचारांकरता देखील आपल्या महिन्याच्या बजेटचा विचार करतात, खिशाकडे पाहतात आणि आरोग्याच्या चांगल्या सोयीसुविधांपासून वंचित राहतात, त्या सर्वसामान्य माणसांना आरोग्याच्या दर्जेदार उपचाराच्या सोयी उपलब्ध व्हाव्यात याच एका प्रांजळ हेतून जिजाऊच्या माध्यमातून हे जिजाऊचं मोफत आरोग्य क्लिनिक इथे उघड आज चालू झालेलं आहे, सुरू केलेलं आहे.
जय जिजाऊ. तर साहेब इथे वाशिंदमध्ये आपल्या रॅलीमध्ये सुद्धा बोलले होते का येणाऱ्या पुढच्या एक वर्षामध्ये एक लाख महिलांना मी रोजगार देईल, ते पूर्वतयारी साहेब बोलले. आणि त्याची एक प्रतिकृती म्हणून एक आपल्याला एक दिलेला शब्द म्हणजे आपल्या शहापूर तालुक्यामध्ये एक आज चार ते पाच ठिकाणी मोनिकाताई पालवेंच्या वाढदिवसानिमित्त आज एक चार ते पाच ठिकाणी मोफत क्लिनिकचं उद्घाटन करतायत. हे दिलेला शब्द पाळणारा, जरी मी तिथे माझा पराभव जरी झाला असला तरी पराभवाला खचून न जाणारा महाराजांचा इतिहास जपणारे व्यक्तिमत्व म्हणजे निलेशजी सांबरे साहेब आज जनमानसात काम करत आहेत.
प्रथमतः आम्ही वाशिंद ग्रामस्थांतर्फे ताईंचं वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे वाशिंद ग्रामस्थांतर्फे अभिनंदन करतो की अतिशय सुस्त असा कार्यक्रम त्यांनी या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आहे. आपण बऱ्याच वेळा बघतो की राजकीय क्षेत्रातील असो, सामाजिक क्षेत्रातील अनेक नेते मंडळी आपल्या वाढदिवसानिमित्त काही उप उपक्रम राबव राबवत असतात की काही जण आरोग्य शिबिर, काही जण नेत्र शिबिर, रक्तदान शिबिर किंवा काही स्पोर्ट्सचे कार्यक्रम आयोजित करतात. परंतु एक कायमस्वरूपी मोफत असं रुग्णालय उपचार करण्यासाठी उपलब्ध करणं मला वाटतं ही पहिल्यांदाच महाराष्ट्रामधली किंवा या देशामधली पहिलीच घटना असेल आणि त्याबद्दल मी खरोखर अभिनंदन करतो.
कारण.
खरोखर सांबरे साहेबांच्या बद्दल एक सामाजिक शैक्षणिकमध्ये काम करत असताना अनेक सामोरे अनेक अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागले, परंतु त्यांचं एकच ध्येय आहे की मला फक्त जनतेचं सामाजिक सेवा आणि आरोग्याचं काम करायचं. आपल्या गोरगरीब मुलांना सांभाळून घेऊन आपल्या परिसरातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या कोकण विभागातील गोरगरीब मुलांना आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये I P S असू दे, पोलीस अकॅडमी असू दे, अशा अनेक पद्धतीने त्यांना पुढे नेण्याचं काम हे निलेश सांबरेंनी केलेलं आहे.
आज वासिंदच्या माध्यमातून आज आपण ह्या आरोग्य क्लिनिकची स्थापना होते. मला वाटतं की वासिंद हे शहापूरचं शहापूरमधलं सर्वात मोठं गाव आहे, सर्वात मोठ्या लोकसंख्येचं असलेलं गाव आहे. आणि निश्चित ताई तुम्हाला आम्ही सर्व आश्वासन करतोय की ह्या वासिंदच्या माध्यमातून आपलं ज्या ज्या ज्याप्रमाणे आपलं कार्य सुरू आहे, कोणी काही करो, किती प्रकारची सेवा घेऊ द्या, कोणी तुम्हाला मदत करो अथवा न करो, ज्यांना जाणीव आहे, ज्यांना हृदय आहे, ज्यांना ज्यांना कळते की आपल्याला ज्याप्रमाणे सांबरे साहेबांनी सेवा दिली आहे, निश्चित भविष्यामध्ये ते सर्व आम्ही असले सर्व वासिंदकर आणि त्याचबरोबर जिजाऊचे सर्व संस्था संसद सदस्य आपल्यासोबत तन मन धनाने राहू एवढ्याच आज तुम्हाला सांग तुम्हाला आश्वासित करतोय आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवस शुभेच्छा देतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दातृत्व आणि कर्तृत्व ज्यांच्या नसानसामध्ये आहे असे निलेश सांबरे साहेब यांची जिजाऊ संघटना आपण बघितली तर गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करताना आपण पाहतो.
ते बघ, तेच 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 बोलतायत.
त्याची पोच पावती आता इलेक्शन झालेल्या मतांच्या माध्यमातून आपण पाहायला मिळाली. मोनिकाताई पालवे हे त्यांचं एक महत्त्वाचं कार्य ते करतायत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे आरोग्य क्लिनिक उभं करताय वासिंदकरांचं खरं तर भाग्य आहे. आणि पुन्हा एकदा मोनिकाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. वासिंदकरांना एक आवर्जून सांगतो की अशा सामाजिक संघटनांना आपण अतिशय पाठबळ दिलं तर खऱ्या अर्थाने समाज पुढे जाण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने एक मार्ग निघेल. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने या आरोग्य क्लिनिकच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
नमस्कार करतो. या ठिकाणी बंधू भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला काल रात्री दहा साडे दहा वाजता अमोल गोरलेचा फोन आला, बाबा इथं असा असा कार्यक्रम होणार आहे आणि आरोग्य याचा म्हणजे म्हणजे मोफत आरोग्याचं म्हणजे काम या ठिकाणी मोनिकाताईंच्या या वाढदिवसा निमित्तानं या ठिकाणी होत आहे. तर तुम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक तुम्ही सर्वजण या. मी बोललो या ठिकाणी चांगलं काम केलं आहे. ज्येष्ठ नागरिक नेहमीच आजारी असतात. आमचे बुजुर्ग या ठिकाणी आलेत. आम्ही एक महिन्यातून काही ना काही आम्ही म्हणजे शिबिर घेत असतो. कधी डोळ्यांचा शिबिर असेल, कधी या ठिकाणी म्हणजे रक्ताचं असेल किंवा अनेक प्रकारचं जे लोकांना आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आम्ही अनेक प्रकारचे शिबिर आयोजित करतो. पण त्यातल्या त्यात तुम्ही या ठिकाणी चांगला एक उपक्रम हाती घेतला म्हणजे समाजाच्या म्हणजे जनसेवा ही ईश्वर सेवा आहे.
बाजूला व्हा हो, बाजूला बाजूला.
तुम्ही जनतेची सेवा करा, हीच ईश्वर सेवा आहे. एक वेळ तुम्ही मंदिरमध्ये गेला नाही चालेल, पण हे सगळे बसलेले, सगळे उभे राहिले, सगळं हे देव आहे. मला वाटतंय गाडगे बाबांनी मंदिरमध्ये गेले नाही, मंदिरमध्ये गेले नाही, गुरुद्वारमध्ये, चर्चमध्ये कुठंच गेले नाही, पण त्यांनी ह्या सगळ्या लोकांची सर्व सेवा केली. जिथं जातील तिथं ते साफ करायचे आणि तिथं त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा कार्यक्रम चालू असायचा. म्हणजे जीवनामध्ये जर आरोग्य चांगलं असला तर तुम्ही बोलू शकता, तुम्ही राहू शकता, तुम्ही बोलू शकता, चालू शकता. पण आरोग्य तुमचं जर चांगलं नसेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती तुम्ही पैसेवाला असाल, काय असेल, पण फायदा होत नाही. कारण आज तुमच्याकडे करोडो रुपये आहेत, बरं का, करोडो रुपये आहेत संजय साहेब, अरे दत्ता शेठ, तुमच्याकडे करोडो रुपये आहेत, पण तुम्हाला डायबिटीस आहे, तुम्हाला काय खाता येत नाही, तर फायदा काय त्याचा आहे? म्हणजे आरोग्य, अरे नाही, मी उदाहरण देतो, अरे तुम्हाला उदाहरण देतो मी, तुम्हाला नाही काय सर उदाहरण देतो.
मी मला डायबिटीस नाही, बेड आहे, मी बिनरोगी आहे.
म्हणजे या ठिकाणी कोणालाच नाही, आम्हाला पण आम्ही स्वर्गाचा हात लागून आलोय, आम्ही बघून आलोय स्वर्ग. म्हणजे तिथं माणसाचं आरोग्य जर चांगलं असलं तर माणूस काही करू शकतो, तुम्ही काही उद्योग करू शकता किंवा काही पैसा कमवू शकता, अनेक आनंद लुटू शकता.
मोनिकाताई पानवे विधानसभा प्रमुख होत्या आणि साहेब लोकसभेला उभे राहिले. जरी त्यांना यश मिळालं नसलं तरी अपयश ही यशाची पायरी आहे. तेव्हा खचून जाता न जाता वाशिंदकर तर ठाम आहेत तुमच्या पाठीशी. तेव्हा वाशिंदकरांचं आता पण लीड दिलेलं आहे, याच्या पुढेही देतील असं माझी सर्वांना विनंती आहे. तर या ठिकाणी मोनिकाताईंच्या वाढदिवसानिमित्त आज वाशिंदला दवाखाना खोलला, आसनगावला आहे, कसाऱ्याला आहे, जवळखांबला आहे, असे चार पाच दवाखाने सांबरे साहेबांनी खोलले. त्याबद्दल मी मोनिकाताई व सांबरे साहेबांचे आभार मानतो. आणि इथं आपण सर्व उपस्थित राहिले आणि उद्घाटनाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि म-, का-, कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. त्याबद्दल पुन्हा यांचे प-, पत्रकार भालेरावांचे आभार मानतो की ती नेहमीच या, अ, जिजाऊच्या संघटनेच्या या कार्यक्रमाचे उपस्थित राहतात आणि त्याला वाचा फोडत असतात. त्यांचे देखील आभार मानून कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. वाशिंदचे पोलीस स्टाफ इथंशी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
ताई, आज आपण या ठिकाणी जे जिजाऊ आरोग्य क्लिनिक ओपन केलं आहे त्याबाबत काय सांगाल आपण?
वचनपूर्ती काय असते ती सांबरे साहेबांनी तेवीस तारखेपासून दाखवायला सुरुवात केलेली आहे. का जर मी माझ्या समाजाला, माझ्या जनतेला जर वचन दिलेलं आहे वचननाम्यामध्ये, मग निवडून येवो का न येवो, पण ज्या लोकांनी मला मत दिलेलं आहे तर त्यांच्यासाठी मी ते वचन पूर्ण करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आजपासनं म्हणजे तेवीस तारखेपासून आपण जिजाऊ क्लिनिकची ओपनिंग चालू केलेली आहे. आज शहापूरमध्येही चार आहेत, कल्याणमध्ये तेवीस तारखेला पाच झाले.
अच्छा, महिला सक्षमीकरणासाठी आपण जे ऑटो रिक्षाचं पण ट्रेनिंग काय चालू केलंय, तर या उपक्रमाबाबत काय सांगाल?
त्याच्यातही सांबरे साहेबांचं वचननाम्यात होतं का एक लाख भगिनींना मी स्वयंरोजगार देईन, स्वतःच्या पायावर उभं राहीन करेन. त्याच्यासाठी आपण सगळ्याच प्रकारचं प्रशिक्षण याच्या आधीही देत होतो. का मेहंदी क्लास असो, ब्युटी पार्लर असो, शिवण क्लास असो, ॲटो रिक्षा असो, का जेणेकरून ताईला जे तिची चॉईस आहे ते चॉईस करू दे, पण तिला सक्षम झाली पाहिजे.
माझा दुसरा एक असा प्रश्न आहे मॅडम की आपल्या वासिंदचा जो मुख्य रस्ता आहे तो जिजाऊ कन्स्ट्रक्शन नावाने त्याची ऑर्डर निघालेली आहे आणि पाच महिने झाले त्या रस्त्याची फार दुरवस्था झालेली, काम का सुरू केलं नाही, काय सांगाल आपण याबाबत?
सॉरी दादा, कारण मी जिजाऊ संस्थेमध्ये भिवंडी लोकसभा प्रमुख काम बघते किंवा ठाणे जिल्हा प्रमुख हे संस्थेमध्ये काम बघते. कंस्ट्रक्शनचं काय ते मला माहिती नाही, तुम्ही कंस्ट्रक्शनला विचारू शकता. कारण प्रत्येकाचं आपलं म्हणजे जरी जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि संस्था एकाच माणसाची असली तरी ते सांभाळणारी लोकं वेगळी वेगळी आहेत, तर तुम्ही तिथे विचारू शकता.
धन्यवाद. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.